सतत कोसळत असलेल्या मुसळधार पावसाचा फटका दापोली तालुक्यातील ग्रामीण भागात सुद्धा बसू लागला आहे. आसूद पुलाजवळ रस्त्यावरून पाणी वाहू लागलं होतं. जवळपास गुडघाभर पाणी या ठिकाणी भरलेलं होतं. काही काळ दापोली हर्णे हा रस्ता आसूद पूल इथं बंद झाला होता. आता पाणी हळूहळू कमी झालं आहे, त्यामुळे वाहनं पुन्हा एकदा जाऊ लागली आहेत. पण अद्यापही रस्त्यावरून पाणी वाहतं आहे. वाहनं ही पाण्यामधूनच जात आहेत. हे खरं तर धोकादायक ठरू शकतं. इथं प्रशासनानं खबरदारी म्हणून काही कर्मचारी तैनात केले पाहिजेत, अन्यथा या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आसूद गावातील या भागामध्ये कायमच पाणी भरतं, पण अशा प्रकारे गेल्या अनेक वर्षात भरलेलं नव्हतं. या पुलाच्या शेजारीच एका ठिकाणी तर ट्रक अर्धा पाण्यामध्ये बुडालेला दिसतो आहे. म्हणजेच या ठिकाणी पाण्याची पातळी ही चांगलीच वाढलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अचानकपणे इथं मुसळधार पाऊस कोसळला आणि पाणी रस्त्यावरून वाहू लागलं. प्रशासनानं दिलेला इशारा गंभीरपणे का घेणं महत्त्वाचं आहे हे या दृश्यांवरून तुम्हाला कळत असेल. ही दृश्य आमच्यापर्यंत पोहोचवली आहेत आशुतोष कानसे यांनी. मुश्ताक खान, my Konkan, Asud, Dapoli.